चांगल्या त्या आमच्याकडेच आहेत तर धनंजय मुंडे ते आमचे.
फक्त धनंजय मुंडे माहिती, फक्त मुंडे घराणा माहिती आम्हाला.
पैसे आलेत आम्हाला साडेसात हजार.
धनंजय मुंडे आहेत आमचे.
निवडायचा धनुष्यच निवडायचा.
वाल्मिक अण्णा धनुभाऊ.
धनुभाऊच आहेत आमचे.
धनंजय मुंडे. नमस्कार, आपण तळेगाव या ठिकाणी आहोत, परळी मतदारसंघामध्ये. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या मनातला आमदार जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं सदाशिव मुंडे.
गाव?
तळेगाव.
काय सांगता, वि- येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे परळी विधानसभेसाठी.
हो. हो ना, हो ना.
समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत.
हो ना.
काय वाटतं तुम्हाला?
धनंजय मुंडेच निवडून येणार आहे.
कशामुळे?
शंभर टक्के येणार.
काय कारण असेल ना?
आमच्या गावात तुम्ही बघा, इकडे व्हिडिओ फिरवा, असा गावगाव नाल्या बघा. ह्याच्या पलीकडे काय पाहिजे? आणि पुन्हा डांबर तीन तीन बाऱ्या वर्षातून कमीत कमी पाच वेळेस येते, तीन तीन वेळेस येते बघा. हो, ह्याच्या पलीकडे काय करीन ते गावात? आपल्या गाव थाना येणार नाही आमच्या गावात. खरं सांगायला काय?
काही सुविधा अजून?
सुविधा ह्याच्यापेक्षा आणि पाणी समजा चालू होणारच आहे आता आठ दिवसात.
अजून काय अपेक्षा तुमच्या? काय करावं?
काही अपेक्षा नाहीत आमच्या, काहीच नाही. येऊन जाऊन येऊन तळ्या एक- तळ्याचं एक बार पाणी चालू करून द्यावं नागापुराच्या, मग तर हौसच झाली समजा लोकांची.
मग तुमच्या मनातले आमदार कोण?
आमदार धनंजय मुंडे.
अं, गाव?
तळेगाव.
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे विधानसभेसाठी.
हो.
तर समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
दोन्ही बरे आहेत आपल्याला.
तरी सुद्धा दोघांपैकी एक जण निवडायचा आहे.
निवडायचा, धनुष्यच निवडायचा.
कशामुळे तेच?
तेच आम्हा आम्हाला तेच निवडायचं ना. हा, मंत्री ना.
काय त्यांचे काम केलेले तुमचे?
काम केलेत ना.
काय सांगा?
काम आता शेतीतलं खातं बी भरणं दिलेत. हा काय हा
म्हणून तुमच्या मनातले आमदार
धनंजय मुंडे.
पल्लवी गीते.
गाव?
बेलंबा.
उद्याच्या वीस तारखेला अ, विधानसभा लागली आहे, मतदान करायचं आहे. समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. तुमच्या मनातला आवडता आमदार कोण आणि का?
आमच्या मनातला आमदार, आमचा नेता एकच फक्त धनंजय मुंडे. आम्हाला राजेशाहू राजेभाऊ कोण आहे माहित नाही एवढाच. आमच्या बचपनापासून आम्हाला कळतंय तसं, खेळतो तसं, बघतो तसं, गोपीनाथ मुंडे, पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे एवढेच नाव पाठ आहेत आम्हाला. आमच्या मनातला, घरातला, रा- आमच्या अंगणातला सगळा आमचा तेच एकटाच.
मग तेच का?
तेच का? कारण की आमचा सगळा करता धरता तेच आहे. आम्हाला अडचण आली तेच आहे, आम्हाला पीक विमा तेच आहे, आम्हाला अं, कुठं दुःख आहे आम्हाला तेच आहे, आम्हाला सुख आहे तेच आहे. आमच्या सगळ्या जाणीवपूर्वक घरी येणं, दारी येणं, हिंडणं फिरणं सगळं सगळं आमच्या घरातला माणूस आहे.
तर आमच्या माध्यमातून तुम्ही सर्वसामान्यांना काय आवाहन करणार आहात?
माझं म्हणणं एवढंच आहे की आपला नेता म्हणून फक्त आमदार साहेबांनाच मतदान द्यावं आणि आमदार साहेबांनाच ओळखावं. आमच्या घरातला नेता म्हणून फक्त तेवढाच त्यांना द्यावा. आम्हाला माहित नाही राजभाऊ मुंडे कोण आहे ते काय काय म्हणलं?
राजेसाहेब देशमुख.
हा, ते माहित नाही आम्हाला राजेसाहेब देशमुख कोण आहे. आमचं म्हणणं फक्त एकटं मुंडे साहेब.
बरं.
माझाच नाही, जगाचा भाऊ माझा तेच आहे. हा, आणि आम्हाला सगळं संरक्षण त्याचंच आहे. कुणाचं सुख दुःख सगळं वाटून घेते. दहा हजारापासून पाच लाखापर्यंत वाटून घेते ते. उलिस म्हणून नाही, सगळं देते, काहीच म्हणून नाही. तुम्ही जर तिथं गेला, तुम्ही कोणचं जर दुःख सांगितलं ते नाही म्हणत नाहीत. जा म्हणते, जेवढं लागन तेवढं. माझ्या मालकाचं दुखलं, त्यांनी पावणे दोन लाख रुपये दवाखान्यात घातले.
अच्छा.
हो.
हम्म. म्हणजे मदत केली
हे खूप खूप मदत केली.
म्हणून तुम्हाला वाटतंय की तुमच्या मनातले आमदार
हम्म. भाऊच आहेत आमचे. मदती म्हणून बी नाही, पण ते आमचे आमदारच ते. पांगरीचे म्हणजे मग आमचे मायबापच ते. पांगरीचेच म्हण नाही, सगळ्या देशात बी त्यांची तशीच माय आहे.
बरोबर. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
भागवत मारुती मुंडे.
येणाऱ्या वीस तारखेला विधानसभा आहे.
हा.
आपण परळी मतदारसंघामध्ये आहात.
हो ना.
आमदारकीसाठी निवडणूक आहे आणि समोर धनंजयजी मुंडे साहेब आणि राजेसाहेब देशमुख असे दोघ जण आहेत.
हो. हो.
त्यापैकी आपल्याला एक निवडायचं आहे आमदार म्हणून आपले कामं करण्यासाठी.
हो ना.
काय सांगता?
धनंजय मुंडे.
अं, धनंजय मुंडेच का?
त्यांचे कामं चांगले आहेत, पुन्हा पालकमंत्री राहिलेले आहेत. आमचे आवडते आमदार आहेत ते.
तुमचे आवडते आमदार धनंजय मुंडे.
हो.
आम्ही धनुभाऊला टाकू का तर धनुभाऊ आम्हाला नळाचं पाणी देतेत, गिरण्या फुकट आहेत, पुन्हा मदत करतेत, पुन्हा लाईट हाय, रस्ता हाय, सगळं ते आमचं बघते. वाल्मिक अण्णा आणि धनुभाऊ दोघंच सगळं बघते. त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच देऊत ना. बरोबर आहे का? जे मदत करीन त्याला द्यायचं.
बरोबर.
जे आपले मायबाप होते त्यांना आपण द्यायचं आणि जे होत नाही त्याला कशाला आपण हे करायचं.
बरोबर.
आता ही गावची आहे, ती आमची कामं करते कुठले.
काही नाही, चांगलं आहे त्या आमच्याकडेच आहेत तर धनंजय मुंडे ते आमचेच आहेत. हो, मग त्यांच्याकडेच आमचा कला असतोय. हो हो.
त्यांच्याकडेच कल आहे का?
आमचं
नाव काय आपलं?
अचित गायकवाड, तळेगाव.
गाव? उद्याच्या वीस तारखेला निवडणूक आहे. समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत. तर तुमच्या मनातले आमदार कोण?
धनंजय मुंडे.
कशामुळं?
आम्हाला आता ही पर्यायच नाही ना त्याच्याशिवाय. आमच्या गावाला धनंजय मुंडे म्हणजे त्यांचं गावच आहे.
अं, आपलं नाव काय?
येणू.
उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे परळी विधानसभेसाठी. समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. तुमच्या मनातला आमदार कोण?
आम्हाला धनुभाऊ.
काय?
धनुभाऊ.
जोरात सांगा.
धनुभाऊ.
धनुभाऊ.
हा.
कशामुळं?
आपलं चांगलं होतंय या त्यांच्यापासून.
त्यांचे काही काम?
त्यांचे होईल ना काम, होते ना सगळ्यांनी. आता पगारी केल्या सगळ्यांनी, हे केलंय तुम्ही. हा, पैसे आलेत आम्हाला साडेसात हजार. हा हा, लाडक्या बहिणीचे आम्हाला.